नमस्कार मित्रांनो, Tech News या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. पीएम किसान सन्मान निधी योजनेचा 19वा हप्ता हा 24 फेब्रुवारी 2025 रोजी आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या हस्ते वितरित केला जाणार आहे. भरपूर शेतकरी बांधवांना प्रश्न पडला आहे, ज्या शेतकऱ्यांकडे शेतकरी ओळखपत्र नाही, म्हणजेच फार्मर युनिक ID card नाही, अशा शेतकऱ्यांना पीएम किसान सन्मान निधी योजनेचा 19वा हप्ता मिळणार की नाही? कारण राज्य सरकारच्या माध्यमातून तसेच केंद्र सरकारच्या माध्यमातून या संदर्भात पूर्वी माहिती देण्यात आली होती की पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या 19व्या हप्त्यासाठी शेतकरी ओळखपत्र कंपल्सरी आहे. आता शेतकरी ओळखपत्र ज्या शेतकऱ्यांकडे नाही तर त्यांना 19वा हप्ता मिळणार का, याबद्दलची माहिती समजून घेऊया. सध्या कोणत्या लाभार्थ्यांसाठी हे शेतकरी ओळखपत्र कंपल्सरी करण्यात आलेले आहे, याबद्दलची माहिती समजून घ्या. तुमच्याकडे सध्या शेतकरी ओळखपत्र नसेल तर तुम्हाला 19वा हप्ता मिळणार आहे. पण 1 जानेवारी 2025 नंतर ज्या शेतकरी बांधवांनी पीएम किसान सन्मान निधी योजनेमध्ये रजिस्ट्रेशन केलेले आहेत, म्हणजेच नवीन नोंदणी केलेली आहे, अशा शेतकऱ्यांना तर ॲग्रीस्टॅकवर जे शेतकरी ओळखपत्र आहे यासाठी जर नोंदणी केलेली असेल तरच त्यांना लाभ दिला जाणार आहे. ज्या शेतकरी बांधवांना 15वा, 16वा, 17वा किंवा 18वा हप्ता मिळालेला आहे, अशा शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचा 19वा हप्ता कन्फर्म मिळणार आहे. परंतु तुम्हाला या ठिकाणी सूट देण्यात आलेली नाही. जर येणारा 20वा हप्ता, आता जो 4 महिन्यानंतर पीएम किसान सन्मान निधी योजनेचा जो 20वा हप्ता येणार आहे, यासाठी मात्र कंपल्सरी जर तुमच्याकडे ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी केलेला शेतकरी ओळखपत्र असेल किंवा फार्मर युनिक ID card असेल तरच तुम्हाला इथून पुढे राज्य सरकार तसेच केंद्र सरकारच्या ज्या काही विविध योजना राबवल्या जात आहेत त्या विविध योजनेचा लाभ तुम्हाला घेता येणार आहे.
कारण सर्व आता डिजिटल केलं जात आहे, केंद्र सरकारच्या माध्यमातून तसेच राज्य सरकारच्या माध्यमातूनही. आता तुमचा सातबारा असेल, जर तुम्ही आधार लिंक केला नसेल किंवा शेतकरी ओळखपत्र जर तुम्ही काढलेला नसेल तर इथून पुढे भविष्यात तुम्हाला कोणत्याही योजनेचा लाभ दिला जाणार नाही. त्यासाठी आत्ता सध्या तुमच्याकडे वेळ आहे 19व्या हप्त्यासाठी तरी सध्या तुम्हाला ज्या शेतकऱ्याकडे शेतकरी ओळखपत्र सध्या नाही आहे त्यांना पूर्वी 15वा, 16वा, 17वा किंवा 18वा हप्ता मिळालेला असेल अशा शेतकऱ्यांना 19वा हप्ता येणार आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांनी 1 जानेवारी 2025 नंतर नोंदणी केली आहे अशा शेतकऱ्यांना farmer unique ID card compulsory ठेवण्यात आले आहे. जर त्यांनी नोंदणी केलेली नसेल तर अशा शेतकऱ्यांना PM किसान सन्मान निधी योजनेचा जो लाभ आहे तो सध्या मिळणार नाही. जेव्हा त्यांची नोंदणी पूर्ण होईल तेव्हा त्यांना कन्फर्म लाभ मिळेल. आता ज्या ज्या शेतकरी बांधवांनी आत्तापर्यंत ॲग्रिस्टेकमध्ये नोंदणी केलेली नाही फार्मर युनिक ID कार्डसाठी, अशा शेतकऱ्यांनी लवकरात लवकर नोंदणी करून घ्या, जेणेकरून भविष्यामध्ये तुम्हाला अडचण निर्माण होणार नाही. आता सध्या तुमच्याकडे वेळ आहे तर तुम्ही लवकरात लवकर हा फार्मर युनिक ID काढून घ्या. PM किसान योजनेबद्दलची ही महत्त्वपूर्ण अपडेट होती. तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.